आजची रेसिपी आहे कांदा पोहे. हे घेतलेले आहेत मी चाळून पोहे आणि हे साहित्य आहे फुटाणा डाळ, शेंगदाणे, 4-5 मिरच्या, 3 कांदे, 2 कढीपत्ता, कढीपत्त्याची कोथिंबीर आणि हे 3 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं साहित्य मी चिरून घेते. चला, सगळं हे 3 कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर वगैरे सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. आता हे पोहे मी भिजवून घेणार आहे. मी कांदा जास्तच कट केलेला आहे. आजची रेसिपी आहे कांदा पोहे, जास्त कांदा टाकलेला. चला तर मग मी हे पोहे भिजवून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे तापायला, तोपर्यंत आपली कढई पण गरम होऊन पाणी टाकून स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे पोहे. परत एकदा पाणी टाकून धुवून घेते स्वच्छ. आता पाणी काढून घेते. कांदा आपला मस्त लाल झालेला आहे. मिरची टाकत आहे. शेंगदाणे, फुटाणा डाळ, हे छान असं लाल होऊ द्यायचं. ही कोथिंबीर अर्धी पोह्यात टाकत आहे आणि अर्धी कोथिंबीर ही पोहे झाल्याच्या नंतर टाकत आहे. चला, हे सगळं आपण सगळं हे तळलेलं आहे. आता टाकत आहे मी तेलात अर्धा चमचा हळद. हळद टाकलेली आहे आणि थोडीशी साखर टाकत आहे. छान टेस्ट लागते साखर, तिखट आणि थोडंसं गोड. चला तर मग पोहे टाकून घेते आता. मस्त असे आपले कांदा पोहे गरमागरम तयार.
चला, मस्त असे आपले कांदा पोहे तयार आहे. त्याला थोडंसं 1-2 मिनटं छान वाफू देते. छान आपले असे 1 मिनिट वाफू दिले. चला तर मग तयार, प्लेटमध्ये काढून घेते आता. चला, मस्त गरमागरम कांदा पोहे तयार. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. छान. चला, टेस्ट करते. चला, मस्त रहा, स्वस्त खा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.